Praise Lord. आज काही मंडळी, काही लोक देवाचं वचन ऐकायला येतात, पण घरी गेल्यावर त्याच देवाच्या सेवकाबद्दल बोलतात. ते म्हणतात, पास्टर असे आहेत, तसे आहेत. पण ऐका, तू फक्त पास्टरांविरुद्ध बोलत नाहीस, तू देवाच्या अभिषेकावर हात टाकतोस. आणि बायबल सांगतं, देवाचा अभिषेक जो तुच्छ मानतो त्याच्यावर देवाचा न्याय उतरतो. देवाच्या अभिषिक्तावर हात उचलणाऱ्यांचा शेवट बायबलमध्ये लिहिला आहे. जेव्हा काही मुलं अलिशा संदेष्टावर हसली, अरे टकल्या वर जा असं म्हणाली, तेव्हा देवाने दोन अस्वले पाठवली आणि त्यांनी त्या मुलांना ठार केलं. का? कारण देव आपल्या सेवकाचा अपमान सहन करत नाही. अलिशा फक्त माणूस नव्हता, तो देवाचा प्रतिनिधी होता. जो त्याच्यावर बोलला त्याने देवावर बोललं. देवाचा दंड मरियमवर देखील आलं. बायबलचं वचन सांगतं, मोशेवर त्याचीच बहीण मरियम आणि भाऊ आरोहन बोलले. तो कोण असं म्हणायला त्यांनी विचारलं, पण थेट देव ढगात उतरला आणि म्हणाला, मोशे माझा सेवक आहे, तुम्ही त्याच्यावर बोलायचा धाडस केलात. त्या क्षणी मरियम कोडी झाली. हा देवाचा न्याय होता. देव म्हणतो, माझ्या निवडलेल्या व्यक्तीबद्दल बोलणं म्हणजे माझ्याशी विरोध करणं आहे. देवाचा न्याय नेहमी येतो. बायबलचं वचन सांगतं, माझ्या अभिषिक्तांना स्पर्श करू नका, माझ्या संदेष्टांना त्रास देऊ नका. हे केवळ चेतावणी नाही, हा आदेश आहे. देव शांत असतो पण मुका नाही. जो पास्टरांविरुद्ध बोलतो त्यांचं आयुष्य मागे जातं. शांती नाही, प्रगती नाही, कारण तो देवाचा न्याय ओढवतो. देवाच्या सेवकावर बोलणं म्हणजे देवाच्या योजनेत अडथळा आणणं आहे आणि देव अडथळे काढून टाकतो कसंही करून. बंधूंनो, चर्च म्हणजे देवाचं घर आहे आणि पास्टर म्हणजे त्या घराचा रखवालदार आहे. जर तू त्या रखवालदारावर हल्ला केलास तर देव स्वतः तुझ्या आयुष्यात दरवाजे बंद करेल. आज देव तुला सांगतोय, जर तू माझ्या सेवकाची निंदा केलीस तर पश्चाताप कर, कारण मी त्याचा न्याय करणारा देव आहे. चला आज ठरवूया, पास्टरविषयी बोलायचं नाही, त्यांच्यासाठी प्रार्थना करायची. जेव्हा तू देवाच्या सेवकाचा सन्मान करशील तेव्हा देव तुझा सन्मान सर्वांसमोर करेल. देवाच्या सेवकाचा अनादर म्हणजे देवावर हल्ला आणि देव आपल्या अभिषेकांचं रक्षण करण्यासाठी उभा राहतो. God bless you.